दादा, गोदावरीला पूर स्थिती आलेली आहे.
काल महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये पश्चिम वाहिनी नद्या, ज्याच्यामध्ये नार, पार, अंबिका, औरंगा या पश्चिम वाहिनी नद्यांचं पाणी पूर्व वाहिनी करणं आणि गिरणा तापीला ते जोडणं या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाला राज्य सरकारने मान्यता दिली. त्याबद्दल माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब आणि संपूर्ण मंत्रिमंडळाचं मी आभार व्यक्त करतो. येणाऱ्या भावी काळामध्ये हे समुद्राला वाया जाणारं पाणी निश्चितपणे या दुष्काळी भागाला, आपला नाशिक जिल्ह्याचे अनेक तालुके असतील, जळगाव जिल्ह्याच्या अनेक तालुक्यांना त्याचा जो फायदा होणार आहे, त्याच्यामुळे निश्चितपणे पिण्याचं पाणी असेल, शेतीच्या सिंचनाचं पाणी असेल, औद्योगिक वापराच्यासाठीचं पाणी असेल, यासाठी त्याचा मोठ्या प्रमाणात त्याचा फायदा होणार आहे. आणि म्हणून राज्य सरकारचा मी आभार व्यक्त करतो. गेल्या आठवड्याभराच्या पासून आपल्या नाशिक आणि परिसरामध्ये पण समाधानकारक पाऊस त्या ठिकाणी होतो आहे. आपल्या जी प्रमुख धरणं आहेत, गंगापूर असेल, दारणा असेल, नांदूर मध्यमेश्वर असेल, वाकी धरण असेल, साधारणपणे नव्वद टक्के ती धरणं भरलेली आहेत आणि त्याच्यातनं पाण्याचा विसर्ग गंगापूर धरणातून सात हजार क्युसेक, दारणा धरणातनं बाराशे क्युसेक, नांदूर मध्यमेश्वरमधनं बासष्ट हजार क्युसेक विसर्ग त्या ठिकाणी होतो आहे. जी काही पूर परिस्थिती आहे त्या पूर परिस्थितीचं जिल्हाधिकारी कार्यालय, महानगरपालिका आयुक्त कार्यालयाच्या माध्यमातून नियंत्रण केलं जात आहे. त्या त्या भागातल्या नागरिकांना अलर्टच्या घोषणा देण्यात आलेल्या आहेत. आपल्या पंचवटीमधील गणेशवाडी ही जी एक वसाहत वस्ती होती, त्याच्यातले साधारणतः तीस कुटुंब तात्पुरत्या स्वरूपामध्ये स्थलांतरित करण्यात आलेली आहे. कुठेही मालमत्ता किंवा जीवितहानी असं नुकसान झालेल्याचं कुठेही रिपोर्ट नाही आणि सर्व शासकीय यंत्रणा अलर्ट मोडमध्ये आहेत आणि स योग्य ती काळजी ते घेत आहेत.